शिस्तबद्धता, अतिशय चोख नियोजन व्यवस्था आणि आदर, तर ह्या सर्वांसाठी shegaon संस्थान हे जगविख्यात आहे. फक्त shegaon मंदिरच नव्हे तर त्या काळामधील जर आपण गजानन महाराजांच्या चरित्राचं वाचन केलं असेल तर बरीचशी अशा ठिकाणांचा उल्लेख आढळतो की ज्यामध्ये shegaon आणि आजूबाजूची जेही काही ठिकाणं असतील तर त्यामध्ये गजानन महाराजांनी केलेल्या लीला असतील किंवा त्यांचे जे चमत्कार घडून आलेले आहेत तर यांची साक्ष देणारी ही ठिकाणं आहेत. त्यापैकीच एक म्हणजे कृष्णाजींचा मळा. याच कृष्णाजींच्या मळ्यात घडलेले बरेच असे चमत्कार किंवा प्रसंग अध्याय वाचन करताना ऐकायला मिळतात. दुरून दर्शनासाठी येणारे जे भाविक असतात ना, तर दर्शन हा त्यांचा मुख्य हेतू असतो आणि अशा वेळी अशा बाकीच्या ठिकाणांना भेट जरी द्यायचं म्हटलं ना तर कदाचित माहिती नसल्यामुळे वगैरे अशा काही कारणांमुळे नाही शक्य होत. तर आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्य मंदिरापासून अगदी 15 ते 20 मिनिटे अंतरावर असणारं हे ठिकाण म्हणजेच कृष्णाजींचा मळा आणि सोबतच या मळ्यामध्ये घडलेले कुठले कुठले प्रसंग आहेत तर त्यांची सुद्धा आठवण या निमित्ताने करूया. तर अकोला, अमरावती, नागपूर, त्यानंतर जालना, औरंगाबाद किंवा नांदुरा या मार्गे तुम्ही येणार असाल तर तुमच्यासाठी रेल्वे मार्ग उपलब्ध असल्याने वाहतूक जी आहे तर हा म्हणजे थोडंसं आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आणि सोयीची सुद्धा ठरते. परंतु त्याहीपेक्षा अधिक तुमचा हा जो प्रवास आहे तर अविस्मरणीय ठरवणारा मार्ग म्हणजे बुलढाण्यावरून. बुलढाण्यावरून जाताना बुलढाणा ते shegaon जवळपास साधारणपणे 70 किलोमीटर हे जे अंतर आहे तर हे 1.5 तासामध्ये कव्हर करताना अजिबात आपल्याला हे अंतर जाणवत नाही आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे जाताना लागणारा बोथा घाट किंवा बोथ्याचं जंगल. गेल्या काही वर्षांमुळे सतत होणारी जी तापमानवाढ आहे तर यामुळे आपल्याला जैवविविधता किंवा बायोडायव्हर्सिटीचं जे महत्त्व आहे ना तर ते पुरेपूर कळालेलं आहे. तर त्यामुळे या जंगलाचं सुद्धा जे सुंदर असा हिरवागार निसर्ग आहे किंवा घाट रस्ते आहे तर यांचं जतन करण्याचं काम हे सक्तीने वनविभाग करतं. या मार्गाने जर तुम्ही जात असाल तर कधीकधी अगदी पहाटे किंवा कधीकधी संध्याकाळी तर एखादा अस्वल असेल किंवा बिबट्या असेल तर यांचं देखील दर्शन तुम्हाला या मार्गावरती रस्त्याच्या बाजूनी कुठेतरी कडेला होऊ शकतं. आणि त्यामुळेच प्राण्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने, कारण वाहनांचा वेग असल्यामुळे कधीकधी अशा प्राण्यांना इजा देखील होते, त्यामुळे रात्रीच्या वेळी जर तुम्ही या मार्गाने जात असाल तर साधारणपणे रात्री 10 ते सकाळी 5 वाजेपर्यंत हा मार्ग तुमच्या प्रवासासाठी प्रतिबंधित असतो. तर यावेळी जे काही ऑप्शनल मार्ग आहेत ना तर त्यांचा उपयोग करता येतो. मग अशा वेळी रात्रीच्या वेळी जर तुम्हाला खामगाव ते बुलढाणा किंवा बुलढाणा ते खामगाव जायचं असेल तर ह्या घाट मार्गाने किंवा जंगल मार्गाने न जाता नांदुरावरून किंवा उदयनगर म्हणजेच उंदरी मार्गे सुद्धा वाहतुकीची व्यवस्था करण्यात आलेली असते. तर अशा प्रकारे आपलं छानसं असं जंगल पार केल्यानंतर कॉटन सिटी खामगाव आणि खामगाव नंतर पुढे 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती shegaon. तर अशा प्रकारे आपण आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचू शकतो. तर बोथा जंगलचा संपूर्ण विस्तार तसेच त्यामध्ये आढळणारे प्राणी तर यांबद्दल सुद्धा मी आधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. तर त्यानंतर आता आपण पोहोचलेलो आहोत मुख्य मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये येताना जर शक्यतोवर सुट्टीचे दिवस असतील ना तर अशी गर्दी ही आपल्याला पाहावयास मिळते. परंतु चला आपल्या व्हिडिओचा मुख्य भाग, या व्हिडिओमधील मुख्य केंद्र म्हणजे कृष्णाजींचा मळा. तर शेगावमधील मुख्य मंदिराचे दर्शन आटोपल्यानंतर आता आपण जात आहोत कृष्णाजींच्या मळ्यामध्ये. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर अगदी समोरच मग कृष्णाजींच्या मळ्यामध्ये जाण्यासाठी तिथून आपल्याला ऑटोसुद्धा मिळतात किंवा जर तुम्हाला पायी चालत जायचं असेल तर वॉकिंग डिस्टन्ससुद्धा साधारणपणे 20 मिनिटाचा आपण पकडूया. तर यासाठी फक्त एक लक्षात ठेवायचं, मुख्य मंदिर आणि कृष्णाजींचा मळा, तर या दोन्हींच्या मध्ये आहे फक्त रेल्वे रूळ. आणि जाताना जे दिशादर्शक फलक आहेत तर ते आपल्याला जागोजागी पाहायला मिळतात. ज्यांना ज्यांना या ठिकाणांची माहिती आहे ना तर ते मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर हे एक अगदी जवळ असलेलं ठिकाण आहे, तर त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आवर्जून भेट देतात. तर हे तेच ठिकाण आहे जिथे ब्रह्मगिरी गोसाव्याचं गर्वहरण गजानन महाराजांनी केलं होतं. त्याचप्रमाणे या मळ्यामध्ये असलेलं अगदी अतिशय मोठं भव्य असं चिंचेचं झाड असेल, त्यानंतर शिवशंभूंचं छोटंसं मंदिर, तर याचेही उल्लेख आपल्याला अध्याय चरित्र वाचन करताना ऐकायला मिळतात. गजानन महाराजांचं पादुका दर्शन सुद्धा आपल्याला इथे करता येतं. त्याचप्रमाणे काही तैलचित्र इथे लावलेली आहे, तर त्यावरून आपल्याला अध्यायातील काही जो वाचलेला भाग आहे ना तर तो मजकूर जिवंत करून देण्याचं काम हे तेलचित्र करतं. कृष्णाजी पाटील यांचा मुलगा रामचंद्र पाटील, तर यांच्याकडे गजानन महाराजांनी गोसाव्याच्या रूपामध्ये येऊन भिक्षा मागितली होती आणि ती भिक्षा म्हणजे सेवा दक्षिणा या स्वरूपातली होती. तर हे देखील एका तैलचित्रावरून आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर कीर्तनकार गोविंद बुवा यांच्या अतिशय खोडकर अशा घोड्याला गजानन महाराजांनी प्रचिती दिल्यानंतर, शांत केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस गोविंद बुवा त्या घोड्याला या मठामध्ये घेऊन आले तर इथे उपलब्ध असलेल्या लोकांनी त्यांना विचारणा केली की इथे लहान मुलं आहेत, त्यानंतर बायका आहेत, तर हा घोडा कोणाला इजा पोहोचवेल. त्यानंतर गोविंद बुवांनी सांगितलं की नाही, साक्षात गजानन महाराजांनी या घोड्याला शांत केलेलं आहे, त्यामुळे आता तो अजिबात खोडकर नाहीये. तर हा एक प्रसंग परत इथे आपल्याला तैलचित्रावरून दिसून येतो. आणि ज्या चमत्कारासाठी हा मळा प्रसिद्ध आहे तर ते म्हणजे केवळ पोट भरण्याच्या दृष्टीने गोसावी बनलेल्या ब्रह्मगिरी गोसाव्याला चांगलाच धडा शिकवण्याचं काम किंवा त्यांचं गर्वहरण करण्याचं काम हे गजानन महाराजांनी याच ठिकाणी केलेलं होतं. तर गीतेतील नयन छिदंती या श्लोकावरती व्याख्यान दिल्यानंतर किंवा निरूपण केल्यानंतर चिलिमपीत बसलेले असताना गजानन महाराजांनी अगदी त्या चिलमेतील विस्तवाचा थोडासा कण उडून जो पलंग होता, ज्या पलंगावरती गजानन महाराज बसलेले होते, तर त्या पलंगाने पाहता पाहता पेट घेतला आणि पेट घेतल्यानंतर आजूबाजूला जेही उपस्थित होते तर सर्वांची एकच धावपळ उडाली, परंतु महाराज काही त्या पलंगावरून उठायला तयार नव्हते. तर अशा वेळी ज्यांनी गीतेच्या श्लोकाचं निरूपण केलेलं होतं तर गजानन महाराजांनी लोकांना सांगितलं की ब्रह्मगिरी गोसाव्यांना सुद्धा आणा आणि या पलंगावरती बसवा, कारण ब्रह्मान जाळी अनळ ह्या वृत्तीचा प्रत्यय त्यांना लोकांना आणून द्यायचा होता. परंतु फक्त सोंग घेतलेल्या किंवा ढोंग घेतलेल्या ब्रह्मगिरी गोसाव्यांनी त्यावेळेस हे कबूल केले आणि महाराजांची माफी मागितली. तर हे जे गर्वहरण करण्याचं काम होतं, तर असा सुद्धा मुख्य प्रसंग ह्या कृष्णाजींच्या मळ्यामध्ये झालेला आहे. म्हणून त्या काळामध्ये घडलेले प्रसंग असतील किंवा लीला असतील तर ह्यांची आठवण, हुबेहूब आठवण किंवा चित्र डोळ्यासमोर उभं करण्याचं काम हे ठिकाणं करतात. दूरवरून दर्शनासाठी आलेलं असताना मुख्य मंदिरामध्ये गर्दी अभावी आपण तिथे जास्त काळ थांबू शकत नाही, परंतु अगदीच हाकेच्या अंतरावर असलेल्या या ठिकाणी आपण येऊन थोडा वेळ विसावा इथे नक्कीच घेऊ शकतो आणि ज्याही काही आठवणी आहेत ना, तर त्याचं मनन इथे करू शकतो. पादुका दर्शन, त्यानंतर इथे शिवशंभूंचं छोटंसं मंदिर आहे आणि हे जे काही चमत्कार आपण त्या काळातले इथे ऐकलेत तर यांची अनुभूती आपल्याला आल्यानंतर नक्कीच होते. बऱ्याचदा वेळेअभावी काही ठिकाणं आपल्याला माहीत असूनसुद्धा जाणं शक्य होत नाही, परंतु अगदी जवळ असलेलं हे ठिकाण आहे, त्यामुळे shegaonला मुख्य मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले असताना इथे व्हिजिट नक्की द्या. मंदिर परिसरात जी एक भावनिक अनुभूती आपल्याला मिळते ना, तर ती देखील इथे नक्कीच मिळते. जर अजूनपर्यंत तुम्ही shegaon दर्शनला आल्यानंतर या मळ्यामध्ये जर भेट दिलेली नसेल तर तुमच्या आगामी प्रवासामध्ये दर्शनासाठी आल्यानंतर इथे नक्की भेट द्या. आणि आम्ही करतो आता परतीचा प्रवास. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. जय गजानन.